तर मंडळी, अजून पण आपण कराडातच अडकून आहे बरं का. तर काय झालं ते तुम्हाला माहीत नसलं तर सांगतो. गावापासून आम्ही आलो होतो बाबूला फिश टँक न्यायला आणि दुकानदार होता तो 4 वाजेपर्यंत येणार नव्हता, 4 नंतरच येणार होता. तर त्या हिशोबाने बघायला गेलं तर आता त्याचा फोन आला आणि तिकडं आम्ही निघालो. हे दुकान म्हणायला गेलं तर कृष्णा नदीच्या शेजारीच आहे, म्हणजे कराडच्या आत जाताना हे दुकान लागतं डाव्या साईडला. हे बघा हे दुकान. या दुकानात आम्ही गेलो, फिश टँकची विचारपूस केली, म्हणजे बार्गेनिंग केली समजा. हो, कोणता फिश टँक कसा घ्यायचा, कितीला घ्यायचा आणि त्याच्याबरोबर काय काय मिळणार हे सगळं विचारणं गरजेचं होतं. तर बाबूला पसंत पडला 2 फुटाचा फिश टँक. तर 2 फुटाचा फिश टँक म्हणलं की यानं किंमत केली जवळजवळ 4000. बार्गेनिंग करत आम्ही त्याला आणला थोडाफार इकडं तिकडे कमी करत. त्याच्याबरोबर काय मिळेल विचारल्यावर म्हणला ह्याच्याबरोबर तुम्हाला मोटर मिळेल ऑक्सिजनची. त्याच्यानंतर आम्हाला त्यानं दगडाच्या 2-3 व्हरायटी दाखवल्या, माशाच्या 2-3 व्हरायटी दाखवल्या. तर व्हरायटी म्हणाय गेलं तर तुम्ही बघतायच की व्हिडिओमध्ये. बारकं प्राणी म्हणाय गेलं तर इथं मिळते ती. बघा तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट म्हणजे इथं पोपट मिळते ती, मांजरं मिळते ती आणि मासं मिळते ती. फिश टँक म्हणाय गेलं तर इथं 2 फूट ते 5-6 फुटापर्यंत तर आरामात मिळते ती. माशाचं खायला म्हणा, पक्ष्याचं खायला म्हणा, किंवा फिश टँकमध्ये जे जे सामान लागतंय, लाईट म्हणा, LED म्हणा, किंवा आणि दगडाचा प्रकार, कलर, असं लय काय काय मिळतं इथं. आणि दुकानदार म्हणजे मालक जो आहे तो सगळं समजावून सांगतोय की मासं कसं पाळायचं असते ती किंवा बाकी पक्षी कसं पाळायचं असते ती. फिश टँकच्या व्हरायटी तुम्हाला दिसत असतेल्या, फार मोठं मोठं फिश टँक इथं आहेत. किती तासांनी त्याचं पाणी बदलते ती, किंवा नवीन माणूस आल्यानंतर कन्फ्यूज असतोच हो. तर त्याला मासं पाळण्याचा काय नाद नसेल किंवा असेल तर त्याच्या हिशोबाने ह्यो मालक सगळं सांगतोय की मासाला नीट कसं ठेवायचं. निवडलेला फिश टँक मालकाने घेतला, त्याला पाण्यानं स्वच्छ क्लीन केला, त्याच्यावर एक पोस्टर म्हणा किंवा एक स्टिकर म्हणा चिटकावला आणि त्याची लाईट लावून दाखवली, त्याची मोटर लावून दाखवली आणि हे सगळं घरीच नेऊन कसं जोडायचं ते बी सांगितलं. त्याबरोबर मासं आम्ही निवडलेलं, एक 10-12 मासं निवडलेलं, ते त्यानं एका बॅगेत भरलं. मासं निवडलेलं घेतलं, फिश टँक घेतलं, त्याचं पेमेंट केलं आणि निघालो की गावाकडे. तर आता आता नित्या भेटला. तर बाबू म्हणला आता आणलंय तुम्हाला एवढ्या लांब, तर तुम्हाला आता उसाचा रस पाजल्याशिवाय मी काय घरी सोडत नसतो. तर बाबून घेतला की उसाचा रस, पार 1.5 लिटर घेतला बघा. आता तो काय संपतोय दोघा तिघात. तर इथं झाली पै सुरू की बाबा ह्यो कुणी संपवायचा आणि किती संपवायचा. आता काय आता बोलायचं, इथं पार आम्ही बेजार झालो त्या उसाच्या रसानं. तर संपवला आणि घराकडे निघलो. बाबू म्हणला मला ह्यो काय फिश टँक वर जायचा नाही घराकडं, तर जोडू आपण दोघं. तर गेलो त्याच्यापाशी, जोडला दोघांनी. तर जोडताना काय व्हिडिओ बनवला नाही, पण जोडल्यानंतर ही असं दिसतंय बघा. कसं वाटलं ती फक्त मला सांगा. तर ही होती आमची आजची कराडची ट्रिप. कशी वाटली ती फक्त कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर मारा पटापट. तोपर्यंत जय महाराष्ट्र.